नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अखेर खूप साऱ्या प्रतीक्षेनंतर, सरकार आणि पीक विमा कंपनीच्या संघर्षानंतर अखेर खरीप दोन हजार चोवीसचा पीक विमा आता शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी विमा कंपनीनं सुरुवात केलेली आहे. बुलढाणा असेल, सोलापूर असेल, नांदेड असेल, या जिल्ह्यामध्ये म्हणजे बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर दाखवत होतं, त्यांना रक्कमही दाखवली जात होती, पण आतापर्यंत त्या शेतकऱ्यांना ही रक्कम वितरित करण्यात आलेली नव्हती आणि आता पीक विमा कंपनीच्या माध्यमातून ही रक्कम वितरित करण्यात येत आहे. काल अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी बुलढाणा जिल्ह्यातील बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना ही रक्कम वितरित करण्यात आलेली आहे आणि हळूहळू टप्प्याटप्प्यानं इतरही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही रक्कम वितरित केली जाणार आहे. पण काही शेतकऱ्यांचा म्हणजे नेमकं शेतकऱ्यांना समजत नाही आहे की आता म्हणजे काही शेतकऱ्यांच्या स्टेटसवरती काहींना कॅल्क्युलेशन अवेटेड दाखवत आहे, काहींना एल बी एस झिरो दाखवत आहे, काहींना रक्कम दाखवत आहे, पण ती रक्कम अजूनपर्यंत त्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात आलेली नाही. तर अशा शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, यासाठी आपल्याला पीक विमा कंपनीचा चॅटबॉक्स क्रमांक म्हणजेच व्हॉट्सअप क्रमांक सत्तर पासष्ट एकावन्न चौवेचाळीस सत्तेचाळीस या नंबरवरती आपल्याला हाय करून आपल्याला तिथं पुढील प्रोसेस करायची आहे ती पुढील प्रमाणे.
त्या नंबरवरती हाय केल्याच्या नंतर तुम्हाला तिथं चॅटबॉक्स ओपन होईल, तुमचं नाव पण तुम्हाला तिथं दिसेल. तिथे तुम्हाला सी ऑल ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला क्लेम स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करून सेंड करायचं आहे. सेंड केल्याच्या नंतर तुमच्या पुढं तुम्हाला वर्ष विचारलं जाईल, कोणत्या वर्षाचं बघायचं आहे. आपल्याला खरीप दोन हजार चोवीसचं बघायचं आहे, म्हणून आपण खरीप दोन हजार चोवीसवरती टच करून सेंड करायचं आहे. सेंड केल्याच्या नंतर तुम्हाला असे असं दाखवत असेल, ज्यामध्ये तुम्हाला तिथं application number, calculation date, claim स्टेटसमध्ये तुम्हाला क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड असं दाखवत असेल, म्हणजे तुम्हाला काही दिवस वाट बघायची आहे, अजून तुमची प्रोसेस चालू आहे, पूर्ण प्रोसेस झालेली नाही. काही दिवसानंतर तुमचा जर का मंजूर झाला तर तुम्हाला तिथं रक्कम दाखवण्यात येईल किंवा तिथं नामंजूर झाला तर तुम्हाला ते पण तिथं तुम्हाला दाखवता येईल. आता काही लोकांना कॅल्क्युलेशन डेट दाखवत आहे, क्लेम स्टेटस दाखवत आहे, ज्यामध्ये क्लेम कॅल्क्युलेटर दाखवत आहे आणि टोटल क्लेम अमाऊंट दाखवत आहे, म्हणजे तुमचा जितका विमा मंजूर झालेला आहे ती रक्कम तुम्हाला तिथे दाखवत आहे. खाली तुम्हाला क्लेम टाईपमध्ये पोस्ट हार्वेस्ट दाखवत आहे. अशा शेतकऱ्यांना ही रक्कम एकतर जमा झालेली आहे किंवा येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये ही रक्कम त्यांना जमा होणार आहे असा त्याचा अर्थ होतो.
तर काही लोकांना असं दाखवत आहे, कॅल्क्युलेशन डेट दाखवत आहे, क्लेम स्टेटसमध्ये नो क्लेम दाखवत आहे, टोटल क्लेम अमाऊंटमध्ये झिरो दाखवत आहे, पेएबल क्लेम अमाऊंटमध्ये झिरो दाखवत आहे, क्लेम टाईपमध्ये इल बेस दाखवत आहे. तर अशा शेतकऱ्यांना रक्कम मंजूर झालेली नाही म्हणून त्यांना येणार नाही. हा मित्रांनो या सर्व स्टेटसचा, वेगवेगळ्या स्टेटसचा अर्थ होता.
तर ही होती मित्रांनो अतिशय छोटी पण महत्त्वाची माहिती. अशाच नवनवीन योजनांच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.